बातमी मंगळवेढा तालुक्यातून. संत गाडगेबाबा बागडेबाबा यांचे विचार आचरणात आणा, तुकाराम बाबा. हजारोंच्या उपस्थितीत चिक्कलगी भुयार मठात तुकाराम बीज साजरी. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागड बागडेबाबा यांनी समाजातील गोरगरीब, वंचित, असंघटित घटकांना न्याय मिळावा यासाठी आपले सारे आयुष्य पणाला लावले. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी जनजागृती केली. आजही समाजाला गाडगेबाबा बागडेबाबा यांच्या विचारांची गरज आहे. संत गाडगेबाबा बागडेबाबा यांचे विचार आचरणात आणा असे आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी यांनी केले. श्री संत सयाजी बागडेबाबा यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी चिक्कलगी भुयार मठ येथे तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळा सुरू केला. ज्यांना देहूला जाता येत नाही त्या भक्तांसाठी बागडेबाबांनी हा सोहळा सुरू केला. या वर्षीचा हा एक्क्याऐंशीवा सोहळा उत्साहात पार पडला. तुकाराम बीज निमित्त मठात दोन दिवस हरिनाम जागर कीर्तन सोहळा पार पडला. काल्याचे कीर्तन हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केले. त्यावेळी तुकाराम बाबा महाराज बोलत होते. यावेळी मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, भैरवनाथ सुगरचे चेअरमन अनिल सावंत, अनिता घाडगे, पुणे येथील मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय धुमाळ, वास्तुशास्त्रज्ञ सरिताताई लिंगायत, अमृत पाटील जाल्याळ यांच्यासह चिक्कलगी भुयार मठाचे सरपंच, उपसरपंच, संचालकासह हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते.
संत बागडेबाबांच्या या पावन झालेल्या या तपोवन भूमीला आणि तुकाराम बाबांच्या या आशीर्वादाने या ठिकाणी या भूमीचं आज तुकाराम बीजेच्या निमित्तानं त्या ठिकाणी पुष्पवृष्टी होत असताना महाराजांनी जी जी भूमिका आम्हाला सांगितली, काल परवाच विषय झाला होता, त्या विद्यार्थ्यांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या कानावरती घालून त्या विद्यार्थ्यांची ज्या व्यथा आहेत त्या सोडवण्याचं काम महाराज आम्ही निश्चित करीन. आपणही त्या ठिकाणी जर आपल्याला वेळ मिळाला, आपण मुंबईला गेला येत आहेत, जर.